नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. हर रंग कुछ कहता है. होळीच्या निमित्ताने आपण जाणून घेऊया विविध रंगांचे महत्त्व. रंगांचा उत्सव म्हणून ओळखला जाणारा होळी हा आनंदाचा सण आहे. हिंदू धर्मात होळी या सणाला अतिशय विशेष महत्त्व आहे. रंगांचा उत्सव म्हणून ओळखला जाणारा होळी हा आनंदाचा सण आहे. हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हा सण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यामुळे या सणाला भारतात विशेष असे महत्त्व आहे. दसरा आणि दिवाळीप्रमाणे हा सण देशात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अवघ्या काही दिवसांवर होळीचा सण येऊन ठेपला आहे. वाईटांवर चांगल्याचा विजय याचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. होळी हा सौहार्द आणि प्रेमाचा सण मानला जातो. यंदा 24 आणि 25 मार्चला होळी साजरी केली जाणार आहे. 24 मार्चला होलिका दहन आणि 25 मार्चला धुलिवंदन म्हणजेच रंगांची उधळण केली जाणार आहे. होळीच्या दिवशी लोक एकमेकांना रंग लावून होळीच्या शुभेच्छा देतात. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की होळीच्या दिवशी वापरल्या जाणाऱ्या विविध रंगाचे खास असे महत्त्व आहे. यातील प्रत्येक रंगाला धार्मिक आणि वैज्ञानिक असे महत्त्व आहे. होळीच्या निमित्ताने आज आपण विविध रंगांचे महत्त्व जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया लाल रंग. होळीच्या दिवशी लाल रंगाचा सर्वाधिक वापर केला जातो. हा लाल रंग ऊर्जा, प्रेम, उत्साह आणि विजयाचे प्रतीक मानला जातो. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला होळीच्या दिवशी हा लाल रंग लावू शकता. हा लाल रंग तुम्ही लावल्याने तुमचे त्या व्यक्तीबद्दलचे प्रेम आणि भावना सहजपणे व्यक्त करू शकाल. होळीच्या दिवशी या प्रेमाच्या रंगांची उधळण जरूर करा. त्यानंतर रंग येतो निळा. भगवान श्रीकृष्ण याचे रूप निलांबर आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी या निळ्या रंगाचे खास असे महत्त्व आहे. हा निळा रंग विश्वास, शक्ती आणि प्रेम यांचे प्रतीक आहे.
आकाशाचा रंग देखील निळा आहे. तुम्ही होळीच्या दिवशी या निळ्या रंगाची होळी खेळू शकता. शिवाय हा निळा रंग अनेकांना आवडतो. त्यानंतर रंग येतो पिवळा. भारतीय संस्कृतीमध्ये या पिवळ्या रंगाला अतिशय विशेष महत्त्व आहे, कारण भारतातील प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही पिवळ्या रंगाने केली जाते. शिवाय हा पिवळा रंग शांती, समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक आहे. त्यानंतर येतो रंग गुलाबी. होळीच्या दिवशी या गुलाबी रंगाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हा गुलाबी रंग दयाळूपणा, मैत्री आणि इतरांची काळजी घेण्याचे प्रतीक मानले जाते. होळीला या गुलाबी रंगाचा वापर लोक मोठ्या प्रमाणात करतात. त्यालाच गुलाल असे सुद्धा म्हणतात. यासोबतच हिरवा, जांभळा, केशरी इत्यादीही रंगांचा वापर केला जातो. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.